काय करतो रे वर? नाही तिथं कुटाणा करायचं सवय तुला. हा, नाही तिथं कुटाणे करतो. गरज नसताना तिथं हजर राहणार. वा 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 वा, शबास पट्ट्या, एक नंबर एक नंबर. ये आता पुढंच ये, असं करीत ये ये पुढे.
भगवान धरा बामची बाटली. थांबा, मला बाहेर यायचं, थांबा.
नाही घेत.
अहो कुठं पाय देऊ?
इकडे दे.
डोक्यात येईन माझ्या. भगवान पकडा की.
नाही बबड्या, प टपली हाण रे हिला, हिला टपली मार. ऐ <laughs>
मा ठेवा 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 ना.
ते बघ, थांब जरा. तुझ्या काय बापाच आहे का? हा, तुझ्या बापाचंच आहे म्हणा.
ते बघ ते बघ येड पडन खाली पटकन.
ए आता काय खरं नाही गड्या ह्यांचं. आता थांब, आले आले आले.
ह्यात नाही ना ठेवलेलं?
<laughs> आता बघू, आता खेळ. ओके, त्यातच आहे वाटत, त्यातच आहे.
काय हो, ह्यात नाही ना ठेवलेलं? नाही, वास घाण येतो इथं म्हणून म्हणलं. <laughs> कशा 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 पंजे मांड पंजे मांडतो म्हणजे पंजे मांडतो.
<laughs> ए उतर रे, चल चल उठ, चल चल.
बाबी आवर तरी बेड मग स्वच्छ कर.
ए बाबा, तू काय बी कोटाने करतो ना आम्हाला हे करतो का?
हो
लयच हावली पोरं आहेत रे हे दोघ जण. तो कसे बसलेत बघ की तो बघ.
<laughs> बाबड्याला खालून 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 इकडनं हे करा बाबड्याला इकडनं.
हम्म.
हा बाबड्या उगाच बघतोय.
हा. <laughs>
इथे हे होतं ना ते कुठे?
बाबड्या भांडणं भांडणं भांडणं.
अयो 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 बाबी
ए भांडणं करू नको रे.
नको धर बेड पकडा बघ बघ खाली येईल चुकून
नाही येत, नाही येत. उतर उतर रे खाली. चल तू पण
परत जाईल.
चल खाली उतर, उतर खाली, उतर उतर खाली. काय त्या बेडचा आकार करून ठेवलाय सरे, गादी पिदी पूर्ण तोडून टाकली. चल उतर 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 उतर, चल चल सारडा चल.
सरड्या चालले हळूहळू.
तिकडं नाही, तो बाबड्या बाहेर गेलाय. बाबड्या बाबड्या बाहेर गेला, जा बाबड्या बाहेर जा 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 बाहेर जा, जा बाहेर जा.
बाबड्या बाहेर गेला बघ. आलो टाळ भगवान, टाळ सापडला. ओ टाळ सापडला बाबड्या
सामान काढलं की ह्यांचं ना
एकादशीला. बाबड्या
वारकरी.
नुसता वारकरी नाही, सजवायचंय त्याला.
वारकरी टाळ कुठे घेऊन चाललाय? टाळ टाळ कुठे घेऊन चालला?
ते बघ, पाहिजे तुला, घे घे घे. चल बाबा, तुला देतो. अरे सामान काढले बाबड्या, काय कुटाने करतो काय मग. चल वाजव टाळ, चल. हा वाजव वाजव, गळ्यात अडकव टाळ. <laughs> आता वाजवायचा कसा? डोक्याने वाजवतो का? वाजव, हा वाजव, चल तर वाजव. <laughs> फोडील, चल चल फोडील. कसा आहेस रे तू शंभू असा माझा लेकरू? कसं रे असं कसं लेकरू रे, कसं लेकरू रे? खोडील, एक नंबरचं खोडील लेकरू हे. ही पोरगी बघ बरं माझी, एक नंबर पोरगी गरीब असते ही माझी. माझी बावणी गरीब असती, एक नंबर बावणी गरीब असते, एक नंबर पोरगी असती माझी. गंध लावला आईने, कशी दिसती, छान दिसती, क्यूट पोरगी. ब्रावणे इकडे ग, ती लगेच येते ये म्हणलं की बरं का. झाले का, गेले का वर बाबड्या? परत सरक रे, सरक रे, आले का परत? चल उतर, उतर खाली, खाली उतर, चल खाली उतर, खाली उतर, उतर खाली, उतर खाली, उतर उतर उतर, हात हात हात, उतर, ए उतर बाबड्या, उतर, चल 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 तिकडे.
म्हणजे माझ्या हातावरती हे करतायत. ए ए माझा हात ब- शंभो पकडा ना आता, पकडा ना साईडनी.
कुठं गेले ते पकडायचं? हा सोड सोड तू सोड, नाही सापडत, सोड.
त्या पाय पकडा,
ते तिकडे उतरलेले हुशार आहे ते.
काढा शर्ट पाटील. कारण.